नमस्कार, मी कुमुद कदम, साहित्यकार आणि कविता या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासाठी आज मी एक मंगेश पाडगावकर यांची लिखित कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे शब्दावाचून कळले सारे. शब्दावाचून कळले सारे, शब्दांच्या पलीकडले. शब्दावाचून कळले सारे, शब्दांच्या पलीकडले. प्रथम तुला पाहिले आणि घडू नये ते घडले. अर्थ नवा गीतास मिळाला, अर्थ नवा गीतास मिळाला, छंद नवा अन ताल निराळा. त्या दिवशी का प्रथमच माझे सूर सांग अवघडले. त्या दिवशी का प्रथमच माझे सूर सांग अवघडले. शब्दावाचून कळले सारे, शब्दांच्या पलीकडले. आठवते पुनवेच्या रात्री, आठवते पुनवेच्या रात्री, लक्षदीप विरघळले गात्री. आठवते पुनवेच्या रात्री, लक्षदीप विरघळले गात्री. मिठीत तुझिया या विश्वाचे रहस्य मज उलगडले, रहस्य मज उलगडले. शब्दावाचून कळले सारे, शब्दांच्या पलीकडले, शब्दांच्या पलीकडले. कविता कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. जर तुम्हाला इतर कवींच्या कविता या चॅनलच्या माध्यमातून ऐकायच्या असतील तर तेही कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन कवितेसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.